नमस्कार. माझ्या हातात आत्ता शक 1947चं दाते पंचांग आहे. या पंचांगाच्या मुखपृष्ठावर सर्वात वरच्या ओळीमध्ये स्वस्ती श्रीमन नृप शालिवाहन शक 1947 विश्वावसुनाम संवत्सर असं लिहिलेलं आहे. म्हणजे शक 1947 या वर्षाचं विश्वावसू या नावाच्या संवत्सराचं हे पंचांग आहे. त्याच्याखाली दाते पंचांग आणि त्याच्याखाली शतकोत्तर दशकपूर्ती वर्ष असं लिहिलं आहे. म्हणजे हे दाते पंचांगाचं 110वं वर्ष आहे. डाव्या हाताला इसवी सणाचा आकडा दिसतोय आपल्याला. 2025 आणि 26 या दोन इसवी सणाच्या वर्षांमध्ये हे पंचांग असणार आहे. तसंच त्याच्याखाली विक्रम संवत 2081 आणि 82 अशा दोन विक्रम संवतांचा देखील कालावधी या पंचांगाच्या दरम्यान असणार आहे. ही माहिती आपल्याला दाते पंचांगाच्या मुखपृष्ठावरून मिळते. मुखपृष्ठानंतर आपण पहिल्या पानावर गेलो की तिथे आपल्याला अनुक्रमणिका दिसते. या अनुक्रमणिकेमध्ये सर्वात वरच्या बाजूला डाव्या हाताला कलियुग शक, ज्याला युगाब्द असं म्हणतात, त्याचा आकडा लिहिलेला दिसतोय. त्याच्याखाली महावीर संवत, विक्रम संवत, उजव्या बाजूला शालिवाहन शक, त्याच्याखाली शिवशक आणि त्याच्याखाली इसवी सन अशा 6 प्रकारच्या कालमापन पद्धतीनुसार येणाऱ्या शकांचे, संवतांचे आकडे या ठिकाणी आपल्याला लिहिलेले दिसतात. आणि त्याच्याखाली आपल्याला अनुक्रमणिका सविस्तर पाहता येते.